पराभव झाला चेन्नई सुपर किंग्सचा आणि विजय झाला रॉयल चॅलेंजर्स बंगलोरचा, परंतु हादरले आहे मुंबई इंडियन्स. तर याचे कारण काय आणि टॉप टूचे संपूर्ण समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने थरारक सामन्यात चेन्नई सुपर किंग्सचा दोन धावांनी पराभव केला. या मॅचमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने प्रथम खेळताना दोनशे तेरा धावा बनवल्या होत्या आणि चेन्नई सुपर किंग्स फक्त दोन धावांनी पराभूत झाली. यामध्ये आयुष म्हात्रेने देखील शानदार खेळी केली आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेले आहे. तर मुंबई इंडियन्स याआधी पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती होते. तर मुंबई इंडियन्सला पछाडून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर पॉईंट टेबलमध्ये पोहोचलेले आहे. परंतु मुंबई इंडियन्सला दणका बसलेला आहे. मुंबई इंडियन्स हादरले आहे. मुंबई इंडियन्सचे या रॉयल चॅलेंजच्या विजयानंतर मुंबई इंडियन्सचे नुकसान झालेले आहे, कारण टॉप टू टॉप टूमध्ये सध्या रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स या तीन टीमा टॉप टूच्या शीर्षस्थानावरती आहेत. तर टॉप टूसाठी रॉयल चॅलेंजर्स जिंकू नये असे मुंबई इंडियन्सचे चाहते आशा करत होते. त्यांना वाटत होतं की रॉयल चॅलेंजर्स न जिंकू नये आणि रॉयल चॅलेंजर्स दुसऱ्या स्थानावरतीच राहावी आणि मुंबई इंडियन्स पहिल्या स्थानावरती राहावी. रॉयल चॅलेंजर्सच्या विजयाने मुंबई इंडियन्स दुसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहे. तर टॉप टूसाठी अजून मुंबई इंडियन्सचे तीन सामने शिल्लक आहेत. तर मुंबई इंडियन्सला तीन सामने तीन सामने जिंकावे लागतील. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचेही तीन सामने शिल्लक आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने एक सामना बराबर सामने खेळलेले आहेत, परंतु मुंबई इंडियन्सपेक्षा एक सामना त्यांनी जास्त जिंकलेला आहे. तर यामुळे मुंबई इंडियन्स थोडे हादरलेले आहे. यामुळे मुंबई इंडियन्सचे थोडे नुकसान झालेले आहे. तर मुंबई इंडियन्सचे आणखी सामने शिल्लक आहेत, दिल्ली कॅपिटल्स, पंजाब किंग्स आणि गुजरात टायटन्स विरुद्ध. गुजरात टायटन्स विरुद्ध त्यांचा सामना खूप महत्त्वाचा असणार आहे. गुजरात टायटन्स टायटन्स विरुद्ध गुजरात किंवा मुंबई यांच्यापैकी कोण सामना जिंकेल तो टॉप टूचा दावेदार असणार आहे. बेंगलोर आता तीन सामने फक्त दोन सामने त्यांनी जिंकले तर ते मुंबईची मुंबई इंडियन्सने सर्व सामने जिंकले तर ते बरोबरी करतील आणि गुजरात टायटन्सने पुढील सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव केला तर गुजरात टायटन्स आणि बेंगलोर ही टॉप टूच्या दिशेने वाटचाल करतील आणि जर मुंबई इंडियन्सने गुजरातचा पराभव केला तर गुजरात मुंबई इंडियन्स पहिल्या टॉप टूमध्ये राहील. तर सहा मेला गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये सामना होणार आहे. तर हा सामना टॉप टूच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप टूमध्ये कोणते संघ राहतील? मुंबई इंडियन्स गुजरात टायटन्सचा पराभव करून टॉप टू जागा काबीज करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.